फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin Construction, Pol Builders and Developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. kankavli पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. 3 BHK, दोन मास्टर बेडसह 1100 स्क्वेअर फूट RCC बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, 60% काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. कॉन्टॅक्ट 9405755599 आणि 8806229999.
नमस्कार, मी सुजित जाधव. माझी बहीण दीपिका जाधव ही वार्ड क्रमांक 11मधून उमेदवार म्हणून kankavli शहर विकास आघाडी यांच्या माध्यमातून उभी आहे. तसेच आमचे नेते, गरिबांचे नेते, सामाजिक चळवळीचे नेते संदीपजी पारकर नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. विरोधकांनी म्हणजे सत्ताधाऱ्यांनी गेली ज्यांनी 15 वर्ष सत्ता उपभोगली ते दावा करतात की आम्ही सोनगेवाडीचा विकास केला, परंतु सोनगेवाडीचा विकास करत असताना नेमका कोणाचा विकास जास्त झाला हे प्रकर्षाने आपल्याला शोधावं लागेल. सोनगेवाडी प्रभाग वार्ड क्रमांक 11मध्ये kankavli शहराला अत्यंत गरज असलेलं सार्वजनिक शौचालय आहे. त्या शौचालयामध्ये त्यांनी जवळजवळ 86 लाख रुपये खर्च करून ते बांधलेलं आहे. मुळात शौचालयाची व्याख्या अशी असते की तिथे किमान 10 शौचालय, कारण kankavli शहर वाढतं आहे, 10 शौचालय पुरुषांसाठी आणि 10 शौचालय महिलांसाठी असणे गरजेचं आहे. त्यामध्ये त्यांच्या आंघोळीची सोयीसाठी 2 बाथरूम असतील, गरम पाण्याची सोय असेल, अपंगांसाठी बसण्याची व्यवस्था असेल. परंतु हे बांधत असताना फक्त महिलांसाठी 2 बाथरूम, 1 टॉयलेट आणि 1 आंघोळीसाठी बाथ, एवढे फक्त 4 बाथरूमची सोय केलेली आहे, टॉयलेट बाथरूमची सोय केली आहे. पुरुषांसाठी बांधत असताना एकूण 3 बाथरूम, त्यामध्ये एक अपंगांसाठी आहे आणि 2 सार्वजनिक आहे आणि इतरांसाठी आहेत. परंतु त्या 2मध्ये पण अशी समस्या झालेली आहे की एक आता गेली 7 महिने बंद आहे. त्यातील कर्मचाऱ्यांकडे आम्ही चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की मी 7-8 महिने झाले मी सांगितलेलं आहे. आणि लघवी करण्यासाठी जी जागा असते तिथे फक्त 3 कमोड लावलेले आहेत. मुळात kankavli शहराचे जे आज विस्थापन झालेलं आहे, वाढलेलं आहे, तिथे तुम्ही जर शौचालय बांधत असाल तर शहराचा गरजा लक्षात घेऊन बांधला पाहिजे होता. तुम्ही विकास केला असेल तर 86 लाखाचे पैसे गेले कुठे? तुम्ही वरती 2 आलिशान रूम काढून ठेवलेले आहात, ते कोणासाठी नेमके, ते वापर कोण करणार? ते तिथेही तुम्ही वरती शौचालयाची बांधलं असतं. शौचालय बांधत असता पाण्याची व्यवस्था किती आहे? शौचालयामध्ये पाण्याची व्यवस्था करताना तुम्ही फक्त 2000 लिटरची टाकी लावली आहे. आज 24 तास पाणी असेल तर 2000 टाकी पुरेल तुम्हाला, कारण ती संपल्यानंतर भरता येईल. त्याचे नियोजन न करता स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या फायद्यासाठी तिथे पाण्याची व्यवस्था नाही. ज्यावेळी तुम्ही 86 लाख खर्च करता तिथे 2 लाखाची बोरवेल झाली असती. तुम्ही नगरपंचायतीचं पाणी सकाळी 10 वाजता येतं, त्यांनी ती टाक्या 2 टाक्या अर्ध्या भरतात, कारण आमच्या kankavli नगरपंचायतीची पाण्याची सोडण्याची क्षमता आहे ती नाममात्र फक्त एका नळाला 1000 लिटर पाणी येतं किंवा 800 लिटर येतं आणि त्यात परत ते पाणी कधीतरी पंप बिघडला ते नसतं. आता ते 2000 लिटर पाणी सार्वजनिक आपण घरात वापर करत असताना घरामध्ये आपल्याला 1000 ते 1500 लिटर पाणी लागतं 4 माणसाला. इथे तर दिवसाला 300-400 लोकं येतात, मग त्यांना ते पाणी पुरेल का? इतके काही लोकं तर बोंब मारत राहतात की शौच केल्यानंतर अर्धवट स्थितीत त्यांना पाण्यासाठी बाहेरून बोंब मारावं लागतं. सगळे नळ तुटलेले आहेत, नळाची दुरुस्ती नाही आहे. सकाळी आधी मुळात शौचालय हा सकाळी 5ला उघडला पाहिजे आणि तो रात्री 10 वाजेपर्यंत चालू असला पाहिजे. तर आमचा हा सार्वजनिक शौचालय जे जे सांगतात की आम्ही बांधला, आम्ही विकास केला, तो असतो सकाळी 9:30 ते रात्री संध्याकाळी मला वाटतं 5 वाजेपर्यंत असतो. आता हल्ली त्यांनी मला वाटतं मध्ये मी आवाज उठवल्यानंतर त्यांनी 8 वाजेपर्यंत चालू केलेला आहे. आवाज उठवावा लागतो का? परत त्यानंतर त्यांनी जे शौचालयाचं पाणी आहे ते आमचे स्थानिक रहिवासी पराष्टकर असतील, पवार बिल्डिंग असेल, त्यांच्या पाठीमागून ते जात आहे उघड्यावर. त्याच्यासाठी टाकी जी 16,000 लिटरची टाकी बांधणी गरजेचे होतं. 800 लिटर वगैरे बांधून होणार नाही. 16,000 10,000 ह्या क्वांटिटीमध्ये शौच जमा होण्यासाठी टाकी बांधली पाहिजे होती. त्याचं कुठेही नियोजन दिसत नाही. त्या येणार जाणार रस्त्यावर अक्षरशः घाणीचं साम्राज्य आहे. तुम्हाला मी सांगू इच्छितो की जे दावा करतायत की आम्ही विकास केला, त्यांना तुम्ही जनतेने प्रश्न विचारा की नेमका तुम्ही विकास कोणाचा केला आहे. एवढंच बोलतो आणि मी तुम्हाला विश्वास देतो येणाऱ्या निवडणुकीनंतर आम्ही भरघोस मतांनी जिंकून येणार आहोत. कारण आम्ही जो लोकांच्या समस्या मांडत आहोत त्या लोकांच्या खरोखरच्या गरजा आहेत. बाजारपेठेमध्ये असतील, व्यापारी असतील, पर्यटक असेल, आज शौचालय असणं गरजेचं असताना हा सावळा गोंधळ कोण चालवतं आहे? नुसते तुम्ही बसून आमचे किती आणि तुमचे किती यात जर वाटणी करत असाल तर शहराचा विकास होणार नाही. तर शून्य नागरिकांना माझी विनंती आहे की त्यांनी लक्षपूर्वक मतदान करून संदेशजी पारकर आणि माझी बहीण दीपिका जाधव यांना भरघोस मतांनी निवडून द्या. आम्ही तुम्हाला मागील 8 वर्षात जसं तुम्हाला तुमच्या समस्यांवर सोडवण्याचा प्रयत्न केला आहे, तसाच यापुढे त्यावेळी डबल ताकदीने आम्ही तुमची समस्या सोडवू. एवढंच बोलतो. धन्यवाद. कणकवलीकरांचा विजय झालाच पाहिजे एवढीच आशा बाळगतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.